व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. 4-5 दिवसांपूर्वी टीव्हीवर एक बातमी आली आणि काळजाचा ठोका चुकवून गेली. अंगावर शहारे आणणारा व जीवाचा थरकाप उडवणारी ती दृश्य मनाला घायाळ करून गेली. कदाचित ही बातमी तुम्ही देखील ऐकली असेल किंवा पाहिली असेल. बातमी होती स्वप्ननगरी मुंबईतील. सुमारे दुपारी 3-4 वाजेची घटना असावी. तारुण्यात आलेला मुलगा आणि प्रचंड नैराश्यात गेलेला त्याचा बाप एकमेकांचे हात धरून रेल्वे स्थानकापासून थोड्या अंतरावर असलेल्या दुसऱ्या रेल्वे रुळाकडे चालत होते. समोरून येत असलेली ट्रेन त्यांच्या नजरेस पडली तसे ते तिच्या दिशेने घाईघाईने जाऊ लागले आणि पटकन रेल्वे रुळावर झोपले. कागदाची बोट पाण्यात बुडावी त्याच पद्धतीने रेल्वेने त्यांना चिरडून टाकलं. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. ना नात्याचे ना गोत्याचे, पण एक माणूस म्हणून बातमी पाहताच अंगावर काटा आला, डोळे भरून आले. जीवनाचा इतका भयानक अंत डोळ्याने पाहिला. काळीज पिळवटून टाकणारी घटना होती. मनात असंख्य विचारांचे वादळ उठले. मन बोलू लागलं की असं काय झालं असावं त्यांच्यासोबत की त्यांनी पुढचा मागचा कोणताही विचार न करता हे टोकाचं पाऊल उचललं असेल. खरंच आपलं जीवन इतकं कवडीमोल झालंय का हो? आत्महत्या हा पर्याय आहे का की ज्याने आपल्या आलेल्या समस्येतून किंवा नैराश्यातून सुटका मिळेल? एकदा विचार नक्की करा. नाही हो, तसं जर असतं तर आत्महत्या करणे हे मोठे पाप आहे हे स्वतः भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेच नसते. जन्ममृत्यूच्या 84 कोटी जीवयोनीनंतर आपणास मनुष्य देह मिळतो आणि ते आपण इतकं सहज एका क्षणात संपवतो. कुणाच्या आयुष्यात दुःख नाही हो, कुणाला त्रास नाही, कुणाला समस्या नाही. आलेल्या संकटाला सामोरे जाणे हेच तर जीवनाचे रहस्य आहे. मनुष्य संकटावर मात करून जे सुख मिळवतो त्याची किंमत अतुलनीय आहे. इतकं सुंदर जीवन संपविण्याचा विचार ज्या क्षणी आपल्या मनात घर करतो ना, त्यावेळी एखाद्या अंध व्यक्तीला भेटा. कोणताही रंग त्यांच्या नजरेस पडत नाही. भगवंताने विश्व किती सुंदर बनवलंय, निसर्ग किती छान असा फळ, फुलं, नद्या, वृक्ष यांनी सजवला आहे, याची प्रत्यक्ष अनुभूती देखील ते घेऊ शकत नाही. असे असून देखील दररोज येणारे कठीण प्रसंग त्यांना जगण्याची नवी उमेद देऊन जातात. नैराश्य मनात आल्यावर खचून न जाता एकदा कोणत्याही कॅन्सर हॉस्पिटलला भेट द्या. तेथील रुग्णांना माहीत आहे की जीवनाची गाडी जास्त काळ आता चालू शकणार नाही, तरी देखील जगण्याची तगमग त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्यासाठी करीत असलेली धडपड त्यांच्या डोळ्यात दिसते. जीवनाची खरी किंमत आपणास त्या लोकांकडे पाहिल्यावर समजेल.
त्यांना प्रचंड वेदना, त्रास होत असताना सुद्धा ते देवाकडे जीवनाची भीक मागत असतात. यातून आता आपणास समजेल की जन्ममृत्यूच्या 84 कोटी जीवयोनीनंतर आपणास हा मनुष्य देह आणि हे जीवन मिळालं आहे. इतकं सोपं आणि सहज नाही मिळत हो आपलं जीवन. सुख आणि दुःख एकाच नाण्याच्या दोन भिन्न बाजू आहेत. आपल्या जीवनात जर दुःख नसेल तर आपल्या पुढ्यात आलेलं सुख आपल्याला त्याची जाणीव देखील राहणार नाही. आपल्या पुढ्यात असलेलं सुख कवडी मोल असेल. आपल्याला समाधानच नसेल हो काही मिळवल्याचा. जीवनरूपी दुःखाचे डोंगर पोखरण्यासाठी प्रचंड धैर्य, मनोबल, इच्छाशक्ती, कष्ट, मेहनत, इमानदारी असे हत्यारं वापरून सुखाची बाग फुलवावी लागते. नंतर मिळालेलं सुख, समाधान माणूस आपल्या आयुष्यात कधीही विसरू शकत नाही हो. त्याची किंमत देखील अतुलनीय आहे. अहो, छोट्या मुलांचंच घ्या ना. आईबापासोबत बाजारात गेलेली छोटी मुलं सर्व ज्याही गोष्टी मागतात ते त्याचे आईवडील त्यांना देत नसतात हो. मग देव तरी आपल्या सर्व इच्छा कसा पूर्ण करेल हो? यश मिळवण्यासाठी खूप मेहनत, कष्ट, प्रयत्न करावे लागतात, तेव्हा कुठे देव यश आपल्या पदरात टाकत असतो. आणि बरं का मंडळी, देव कधी कधी आपली सहनशक्तीच बघत असतो. आपल्यासमोर अशी परिस्थिती तयार करतो त्यावर आपण लगेच आत्महत्या ही पळवाट शोधू शकत नाही. आलेल्या संकटाशी दोन हात करून सुख मिळवावं, हेच तर सुखी जीवनाचं रहस्य आहे. जेव्हाही आपणास दुःख, त्रास, नैराश्य जाणवत असेल ना, त्यावेळी एखाद्या मंदिरात किंवा शांत ठिकाणी एकांतात नामस्मरण करावे. एखादं छान गाणं ऐकावं. आवडत्या व्यक्तीसोबत मन मोकळं करावं. एखाद्या गार्डनमध्ये जावं. लहान मुलांसोबत स्वतः लहान होऊन मनसोक्त खेळावं. टीव्हीवरील हसण्याचे कार्यक्रम बघावे, कार्टून पाहावे, थोडा आराम करावा आणि रिलॅक्स झाल्यावर आलेल्या संकटावर मात करण्यासाठी थोरा मोठ्यांचा सल्ला घ्यावा. त्यावर काहीतरी मार्ग निघेल की. आपण ज्याची अपेक्षा केली नसेल असे सुख देण्याआधी देव कठीण प्रसंग आपल्या आयुष्यात तयार करतो. म्हणून का आपण लगेच आत्महत्यासारखी पळवाट शोधावी? जन्म आणि मृत्यू हे खेळ परमेश्वराचे हो. आपण का त्यात बदल करायचे? आपले कर्म आणि इतरांविषयी भावना चांगली ठेवायची, बाकी सर्व देवावर सोडायचं. अहो, मारणारा आणि तारणारा तोच भगवंत आहे हो, ज्याने आपणास हे जग पाहण्यासाठी डोळे दिलेत, चांगले कर्म करण्यासाठी हात दिलेत, चांगले शुद्ध विचार करण्यासाठी शुद्ध मन दिले. म्हणून आपले कर्म, विचार, भावना शुद्ध ठेवून जीवन जगावं. जीवनाचा आनंद अनुभवण्यासाठी परमेश्वराने आपणास परिपूर्ण शरीर दिले, त्यासाठी नक्कीच आपण देवाची एक प्रार्थना दररोज करू शकतो.
काम करत असताना देवाचे नामस्मरण करू शकतो. लक्षात ठेवा हो, आपले विचार आणि कर्म ठरवतात आपल्या आयुष्याची पुढची दिशा. आणि लोकांचं काय हो, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण आपल्या परिस्थितीवर हसणारे आणि आपल्यावर जळणारे लोकच असतात. तुमचं जीवन सुखी त्यांना पाहवत नाही आणि दुःखात आपली स्थिती कशी आहे हे जाणून घेण्यासाठी तर ते आपल्याकडे चौकशी करण्यासाठी येतात. याचे वाईट वाटून घ्यायचे नाही. याउलट आपण अशा लोकांची रीस ठेवायची व काहीतरी करून दाखवण्याची जिद्द अंगी बाळगावी. बिकट परिस्थिती आल्यास किंवा कोणतीही चूक झाल्यास शर्मेने मान खाली घालण्याऐवजी झालेली चूक सुधारण्याचा प्रामाणिक प्रयत्न करायचा. आपले कर्म आणि आचार विचार शुद्ध असेल ना, तर देव कधीच आपल्यासमोर अशी परिस्थिती निर्माण करत नाही की ज्यामुळे आपल्याला आत्महत्यासारखे मोठे पाप करावे लागेल. म्हणून जीवनाचं गणित सोडवताना दुःखाची वजाबाकी करून सुखाचे उत्तर शोधण्याचा निरंतर एक प्रयत्न करीत राहावा. एक दिवस नक्कीच यश तुम्हाला सापडेल. जीवन एकदाच मिळते हो, म्हणून नेहमी हसत खेळत जीवन जगा. जीवन सुंदर आहे, आपल्या प्रामाणिक मेहनतीने अजून ते सुंदर बनवा, परंतु आत्महत्या हा विचार देखील मनात आणू नका. सुंदर विचारांचा एक प्रामाणिक प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा.